नमस्कार. फायनली इंदू आणि अधोक्षजला कायमस्वरूपी मात देण्यासाठी मोठ्या बाईंना मोहितरावने असं म्हटलेलं असतं, काहीही करा पण या दोघांना विठूच्या वाडीतून कायमस्वरूपी घालवून टाका. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव जितकं सोपं तुम्हाला वाटतंय ना हे तितकं सोपं नाही आहे. त्यावर मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई अहो हे काम तुम्हाला जमलंच पाहिजे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जमेल हो जमेल, का जमणार नाही, त्यासाठी तुम्हाला किंमत मोजावी लागेल. मोहितराव म्हणत असतात, अहो किंमत मोजायला तयार आहे मी, तुम्हाला काय वाटलं पैशासाठी माझं कोणतं काम अडतं का? कधीच नाही. जिथे पैसा फेकतो मी तिथे माझं काम झालंच पाहिजे आणि जिथे माझं काम अडतं तिथे मी पैसा फेकतो. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, असं असेल ना तर काढा एक लाख रुपये. त्यावर मोहितराव म्हणत असतात, एक नाही दोन लाख रुपये देतो, पण काम चोख झालं पाहिजे. कामात काही कमीपणा झाला ना तर मोठ्या बाई तुमच्या घशात हात घालून दिलेले दोन लाख रुपये वसूल करीन ना मी. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव विश्वास ठेवा, तुम्ही एवढ्या प्रेमाने एक लाखाचे दोन लाख देताय तर तुमचं कामही दोन लाख पटीने पूर्ण करणारच. अशातच आता मोहितराव आपल्या फंटरला म्हणत असतो, दे दोन लाख रुपये. आणि अशातच आता मोठ्या बाई ते दोन लाख रुपये घेतात आणि लगेचच आता आपल्या जावयाला फोन करून बोलवतात. इकडे मोहितराव तो त्याच्या घरी गेलेला असतो. हा, अशातच आता जावई येतो आणि म्हणत असतो, बोला सासूबाई, आज खूप दिवसाने तुम्हाला माझी आठवण कशी काय आली? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जावई आत्ता आपल्याला एक मोठं काम मिळालं आहे आणि त्या कामाची आपल्याला वीस हजार रुपये रक्कम मिळाली आहे. अशातच आता जावई म्हणत असतो, काय वीस हजार रुपये, मग त्यातले माझे किती? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो तुम्ही माझे पार्टनर आहात, मग त्यातली अर्धी रक्कम तुमची अर्धी माझी. त्यावर आता जावई म्हणत असतो, अरे वा अरे वा, म्हणजे यावेळी मला पन्नास टक्के रक्कम मिळणार तर, म्हणजे वीस हजारचे अर्धे पन्नास टक्के रक्कम म्हणजे दहा हजार रुपये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो पन्नास टक्केचे पार्टनर आहात तुम्ही माझे, पण काम चोख झालं पाहिजे हे लक्षात ठेवा. त्यावर जावई म्हणत असतो, जर सासूबाई असाच तुमचा आशीर्वाद स्वरूपी हात माझ्यावर असेल ना तर काहीच काळजी करू नका, मी कायम तुमचा पार्टनर राहणारच आणि तुमचं काम देखील चोख करणार. आता मोठ्या बाईंनी इथे दोन लाख रुपये मोहितरावकडून घेऊन थेट वीस हजार रुपये आपल्याला या कामाची मिळाले आहेत असं चित्र स्वतःच्या जावयासमोर उभं केलेलं असतं आणि त्यातनंही दहा हजार रुपये कमवलेले असतात. आता मोठ्या बाईंचा जावई म्हणत असतो, सांगा ना सासूबाई काय करायचं आहे? त्यावर मोठ्या बाईने सांकेतिक भाषेमध्ये नेमकं काय आणि कसं करायचं हे सांगितल्यावर आता मोहितरावला आपण फायनली हे काम करूनच द्यायचं असं जावयाने म्हणताच मोठ्या बाई खुश होतात. अशातच आता मोठ्या बाईंनी या सगळ्या कामाची जबाबदारी जावयावर टाकत स्वतः आता थेट उरलेल्या पैशांना हातात घेत मस्त एन्जॉय करत बसलेले असतात. त्या स्वतःशी बोलत असतात, वाह, या कामाची खूप मोठी रक्कम मिळाली, म्हणजे या मोहितरावकडे बक्कळ पैसा आहे, तर या मोहितरावकडून अजून पैसा उकळायला हवा, पण तो कसा कसा उकळायचा याचा विचार केला पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय दुसऱ्या दिवशी थेट आता इंदू आणि अधोक्षजच्या जेवणामध्ये थेट काहीतरी मिसळून त्यांना बेशुद्ध करण्याचा प्लॅन या जावयाने आखलेला असतो आणि त्यात तो एकदम तत्पर पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत असतो. दुपारच्या वेळी सगळे जेवायला बसलेले असतात, पण तिथे जावई का घुटमळतोय हे आता व्यंकू महाराज स्वतःच्या मनात बोलत असतात. आणि शेवटी व्यंकू महाराजांनी या जावयावर बारीक लक्ष ठेवण्यास सुरुवात केलेली असते. सगळेच जेवायला बसलेत, पण हा जावई मात्र जेवायला बसला नाहीये आणि त्याच्या हातामध्ये कसले तरी पुडी आहे हे आता व्यंकू महाराजांच्या लक्षात आलेलं असतं. आणि थेट जावयाला व्यंकू महाराज म्हणत असतात, काय जावई, काय चाललंय तुमचं, एवढा विचार कसला करताय, तुम्हाला आत्ताच्या आत्ता जेवायला बसायला काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी, त्यांनी आताच थोड्या वेळापूर्वी दाबून नाश्ता केलाय म्हणून त्यांना आता जेवायला बसायचं नाहीये, बरोबर ना जावई? त्यावर आता व्यंकट भाऊजींना थेट जावई म्हणत असतात, हो सासरे बुवा. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट थोड्या वेळानंतर इंदू अधोक्षजच्या जेवणामध्ये हळूच चिमटी बधून पावडर टाकणाऱ्या जावयाला व्यंकू महाराजांनी रंगेहात पकडलेलं असतं. आणि व्यंकू महाराज म्हणत असतात, काय मग जावई, तुमच्या हातामधले ही पावडर कसली आहे? त्यावेळेला व्यंकू महाराजांनी पकडलेला हात जावई सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण थेट आता जावई चांगलाच अडकलेला असतो. आणि तेवढ्यात इंदू म्हणत असते, बघू भाऊजी नक्की कसली पावडर येते. आणि त्यांच्या हातातून आता अधोक्षजने ती पावडर खेचून घेत वाचल्यावर अधोक्षज एकदम हैराण होतो. तो म्हणत असतो, अरे काका, ही पावडर तर बेशुद्ध करायची आहे, म्हणजे बहुतेक दाजींचा प्लॅन इंदू आणि मला बेशुद्ध करण्याचा होता की काय? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज त्या जावयाला जाब विचारतात, पण जावयाची बोबडीच वळालेली असते. आणि अशातच आता थेट अधोक्षज म्हणत असतो, दाजी बोला लवकर, नाहीतर आम्हाला तुम्हाला पोलिसात द्यावं लागेल. त्यावर लगेचच आता थेट घाबरलेला जावई म्हणत असतो, हे सगळं काम करण्यासाठी मला सासूबाईंनी सांगितलं. आणि अशातच आता थेट मोठ्या बाईंचा चांगलाच पर्दाफाश त्यांच्याच जावयाने केल्यामुळे आता मोठ्या बाई म्हणत असतात, तुमचं डोकं फिरलंय का?
हे काय मी तुम्हाला करायला सांगितलं, असं काय बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता जावई म्हणत असतो, असं काय करताय? अहो तुम्हीच मला बोललात ना वीस हजार रुपये दिले समोरच्या पार्टीने, दहा हजार माझे दहा हजार तुमचे. त्यावर मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, किती नालायक आणि किती बेअक्कल जावई आहे हा, एकतर अडकलाय आणि मला देखील अडकवतोय. अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, आई हे काय आहे सगळं, म्हणजे या सगळ्या प्रकरणात तू देखील सामील आहेस? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज जे दिसतंय ते खरं नाहीये, तुझे दाजी काहीतरी चुकीचं बोलतायत, त्यांच्या डोक्यावर बहुतेक परिणाम झालाय. त्यावर नारायणी म्हणत असते, नाही आई, यांच्या डोक्यावर परिणाम नाही झालाय तर परिणाम तुझ्या डोक्यावर झालाय, तू त्यांना तुझ्या पद्धतीने नाचवतेस, नाहीतर आज माझे मिस्टर कुठे ना कुठे एक चांगलं काम करत असते, तू त्यांना तुमच्याच तालावर नाचवण्यासाठी या वाड्यात ठेवली आहेस घर जावई करून. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, नारायणी छोटं तोंड मोठ्या गोष्टी करू नकोस. त्यावर नारायणी म्हणत असते, आई मी आता लहान राहिलेली नाहीये, एका मुलाची आई आहे मी, मला सगळंच कळतं, त्यामुळे तू यापुढे माझ्या ह्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नको. आणि अशातच आता मोठ्या बाईंना थेट इंदू म्हणत असते, मोठ्या बाई आज तुमचा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे, म्हणजे आम्हा दोघांना बहुतेक काहीतरी शिक्षा द्यायचा तुमचा प्लॅन दिसतोय. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, असं काही नाहीये. त्यावर इंदू म्हणत असते, आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करते आणि हे सगळं प्रकरण सांगते, मग पोलीसच त्यांच्या पद्धतीने शोध घेतील. त्यावर मोठ्या बाई लगेचच हात जोडतात आणि म्हणत असतात, जाऊ दे, यातलं काही करू नका, मी चुकले, माफी मागते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता मोठ्या बाईंनी दोन लाख रुपये मोहितरावकडून घेतले आहेत आणि मोठ्या बाईंनी हे काम अजून सक्सेसफुली पार नाही पाडलं आहे. मोहितराव मोठ्या बाईंना सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.